लक्षपूर्वक आहे का? एक पोरग मुंबईत राहत होतं महाराज. ते मुंबईत राहत असल्या कारणाने बापाने फोन केला, म्हणजे बाळू घरी येतोस का राजा? पोरग म्हणला पप्पा सुट्टी नाही मला. बरं बरं बरं. आता तो बाप होता महाराज. बापाने परत फोन केला, सांगितलं राजा घरी ये रे. सांगितलं ना पप्पा तुम्हाला सुट्टी नाही म्हणून. बाप हुशार होता माऊली. ती म्हणे बाळू तुझं लग्न ठरलं. लग्न म्हणलं की पोरग आलं, लग्न म्हणलं की पोरग आलं. लग्न वगैरे पार पडलं महाराज. लग्न वगैरे पार, लक्षपूर्वक आहे का? लग्न वगैरे पार पडल्यानंतर पोराने काय जो आपला आसारा पसारा होता एका टेम्पोमध्ये भरला आणि पोरग कुठं निघालं? मुंबईला. बरोबर आहे का? कारण आजकालचे पोरं भानगडीत पडत नाही, है का नाही? कारण का हम दो हमारे, पहिले दो जान दो, पहिले दो जान दो. पोरांनी मुंबईला गेलं, दहा बायची खोली केली महाराज. सुंदरसा पसारा लावला, फी फ्रीज आहे, टीव्ही आहे, कूलर आहे. आणि एके दिवशी पती पत्नी पलंगावर झोपले असताना ते विचार करू लागलं, म्हणे का ग एक छोट्याशा रूम मध्ये आपण मस्त अडजस्ट झालो. म्हणे हो ते खरंय ग म्हणे, पण जर उद्या चालून जर आपल्याला एखादं बाळ झालं तर? झालं होतं का? झालं होतं का? बोलत जा ना. वा. पत्नी म्हणे अहो काहीच नाही, तुम्ही असं का? नाही झालं तर. राजाराम महाराज ते असं जोरात बोलल्यानंतर पत्नी हुशार होती, म्हणे बाई नवीन नवीन कार्यक्रम आहे, पाय न का कुठं नांदी लागता, एकदा का रुळलं की दाखव आपला स्वभाव कसा आहे, त्याला चांगला आहे का कसा आहे ते. पत्नी हुशार होती. पत्नी म्हणे सरका पलीकड, सरकलं पलीकड महाराज, आता यानं थांबायला पाहिजे. ते परत म्हणे का ग जर दोन झाले तर दोन कळतात तुम्हाला, आवळे जावळे. हा. पत्नी म्हणे सरका पलीकड, सरकलं पलीकड, आता यानं थांबायला पाहिजे. ते तेवढ्यावर नाही थांबलं, परत म्हणे का ग जर या दोघांच्या पाठीवर जर एखादी मुलगी झाली तर? पत्नी म्हणे सरका पलीकड, सरका गेलं, बघता काय कमराचं हाडच मोडलं त्याच्या. त्याला कीर्तन झाल्यानंतर आपण दवाखान्यात नेऊ, फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी द्यायचं. दादा अरे कमराचं जे हाड मोडलं हे झालेल्या पोरानं मोडलं का न झालेल्या पोरानं मोडलं? बोला बोला बोला, कोण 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 कोण? मी कशाला मोडू? कोण म्हणले तुम्ही? कोण मोडलं? न झालेल्या पोरानं कमराचं हाड मोडलं. मग माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, न झालेले पोरं जर आपले कमराचे हाड मोडायले, झालेले का आपल्या सुखान थोडे जगू देतात? विठ्ठल विठ्ठल
हॅलो विठाला
यालाच म्हणायचं, यालाच म्हणायचं विचार सुद्धा सुखाचा नाही, म्हणून संसाराचा संघ फेल. आता बघू जीवाचा संघ. दादा जीव कसा आहे? अहो हा एक दुःखी जीव आणि तो एक दुःखी जीव. बरं प्रत्येकाकडे तुम्ही पाहा नाही, जगतामध्ये फक्त लक्षपूर्वक पहा, तुम्ही जरा निरीक्षण करा. फक्त चेहरे टवटवीत दिसतात तुम्हाला, पण आतून बरं दुःख कोणाला नाही? जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा,
बाबा जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा.
मायबाप, लक्षपूर्वक ऐका, काय शब्द आहेत बघा पुढा. राजा दुखिया रा आवाज, राजा दुखिया ना प्रजा दुखिया, प्रजा दुखिया. थोडस वेळ कमी असल्यामुळे आपल्याला धावतं घेणं पाहिजे, आहे का नाही? परत ऐका, तुम्हाला टाळा पखवाजामुळे ऐकून असं आलं. जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा. अरे प्रत्येक माणूस दुखी आहे. कोणाला आहेत म्हणून दुखी आहेत, कोणाला नाही म्हणून. बरं, पुढे शब्द काय आहेत? राजा दुखिया प्रजा दुखिया. राजा म्हणजे लक्षपूर्वक, तुम्ही जाणकार मंडळी आहात. राजा म्हणजे पाच वर्ष आपले राजे ते असतात ना, बरोबर आहे का? पाच वर्ष मजा <laughs> राजाची, पण दुःखी दुःखी आहेच का नाही? मी पुन्हा येईन, पण तरी.